की राजा खासा जाऊनी पाहताच हा गड हा बहुत चखोट आहे. गडाच्या जर गडाच्या खालून जरी शत्रू आला तर या दरवाजाजवळ येणार. म्हणून दरवाजाचा आकार बघा, नागमोडी सारखा आहे, गोमुखी सारखा आहे. राजे, तुम्ही रायगड किल्ल्यावर असताना महादेवाच्या दर्शनाला येताना ज्या पायरीला तुमचं महाराज पाऊल पडेल त्या पायरीवर फक्त मला महाराज मला माझ्या नावाची पाटी बसवायला अनुमती द्या. संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
सकाळी लवकर उठून रायगड सर करायचा होता. आम्ही सगळे तयार झालो होतो. तांबडं फुटायच्या आत गडाच्या पायऱ्याला नमस्कार करून गड चढायला सुरुवात केली. शनिवार रविवार होता, त्यामुळे गर्दीत तुफान होती. माझ्या लक्षात आले की मनासारखा गड पाहता येणार नव्हता. तरी पण गड पाहायचं ठरवलं. माझ्या रायगडी माथा टेकवायचा होता. खूप लढा बुरुजाचे दर्शन होताच छाती अभिमानाने भरून आली. सगळ्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. प्रत्येकाचे स्वप्न एकदा तरी रायगडी दर्शन व्हावे.
दर्शनाला सुरुवात करणार आहोत पा. तर सर्वप्रथम मी आकाश हिरवे. आज आपण पायी ट्रेकिंग करणार आहोत. ही रायगड किल्ल्याची समोरची बाजू आहे. आपण गड गडाच्या चढून गडाच्या समोरून जात आहोत. जी लोक गडावर रायगड रोपवेने वरती जातात ती गडाची पाठीमागची बाजू आहे. या गडाची तुम्ही समुद्र सपाटीपासून उंची पहा, दोन हजार आठशे एकावन्न फूट उंचावर आता आपण गड चढून जाणार आहोत. पायथा तो माता जिथं आपण गाडीतून उतारलो तिथून गडाच्या टोकापर्यंत हाईट आहे तेराशे पंच्याहत्तर फूट. रायगड किल्ल्याचं अगोदरचं नाव होतं पहा रायरीचा डोंगर. रायरीचा डोंगर हा चंद्रराव मोरेंच्या ताब्यात होता. चंद्रराव मोरे म्हणजे आदिलशाहीचा सरदार आणि त्याच्या ताब्यात हा एक डोंगर होता. चंद्रराव मोऱ्यांकडून शिवरायाने हा गड हा डोंगर पंधरा मे सोळाशे छप्पन मध्ये युद्ध करून जिंकून घेतलेला हा डोंगर होता. जिंकण्या अगोदर शिवाजी महाराजांची पहिली राजधानी राजगड होती पुण्यामध्ये पहा.
रायगड ही दुसरी राजधानी, पहिली राजधानी राजगड. मग राजगडावरून शिवाजी राजे चंद्रराव मोर्यांना या रायरी डोंगराबद्दल आणि या कोकणाबद्दल माहिती देतात. पण आणि महाराज रायरी डोंगराच्या पायथ्याशी येतात त्यावेळी महाराजांनी राजगडावरून चंद्रराव मोर्यांना रायरी डोंगराबद्दल प्रेमाने पत्र लिहितात. पत्रात महाराज लिहितात, चंद्रराव मोरे तुम्ही आमच्या राज्यात या, आपण हे दोघे मिळून एक राज्य तयार करू. चंद्रराव मोरे पहा उर्मट होता आणि तो उर्मट असल्यामुळे शिवाजी राजांना त्यांनी उलट पत्र पाठवलं की तुम्ही कसे राज्य, या जावली प्रांताचे, या जावली खोऱ्याचे राजे आम्ही, तुम्ही याल जावली तर व्हाल गवली, उद्या यायचं असेल तर आजच या, तुमच्यासाठी दारू गोळा आणि तोफखाना सज्ज आहे. या चंद्रराव मोर्याने शिवाजी राजांना युद्धाचं चॅलेंज केलं. मग महाराजांना क्रोध आला. महाराजांनी एकशे पंचेचाळीस निवडक सरदार जावलीच्या खोऱ्यात आक्रमण करण्यासाठी पाठवले आणि त्या आक्रमणामध्ये चंद्रराव मोर्यांचा भाऊ हनुमंतराव मोरे हा मारला गेला आणि चंद्रराव मोरे शिवाजी राजांच्या शरण आला. त्यावेळी शिवाजी राजांच्या सोबत पंत होते. या पंताने शिवाजी महाराजांना या रायरी डोंगराबद्दल आणि या कोकणाबद्दल माहिती दिलेली. पण आणि महाराज रायरी डोंगराच्या पायथ्याशी आले त्यावेळी हा रायरी डोंगर पाहून राजांच्या तोंडून उद्गार बाहेर आले. ते उद्गार असे आहेत की राजा खासा जाऊनी पाहताच हा गड हा बहुत चखोट आहे, चौथरेपा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, प्रजन्य काली या कड्यावर गवत उगवत नाहीये, धोंडा ताशी एकच आहे, दौलताबादचे दशी गुणी उंच, दौलताबादपेक्षा रायगड किल्ला हा दहा पटीने उंच. ऐसे बोलून महाराज संतुष्ट झाले आणि बोलिले की तख्ताच जागा हाच गड खरा करावा. तख्ताच म्हणजे राजधानी आणि राजधानीसाठी शिवाजी राजाने या रायगड किल्ल्याची निवड केलेली आहे. हा रायगड किल्ला जर आपण पाहिलात ना, प्रामुख्याने जावली खोऱ्यात मोडतो. जावलीचं खोरं कुठून कुठपर्यंत येतं? दक्षिण बाजूला इकडे प्रतापगड आला. या प्रतापगडाच्या पायथ्यापासनं उत्तर दिशेला समोर उंच डोंगर आहे, हा कोकण दिवा आहे. याच्या खालचा जो भूभाग पाहतो याला जावली खोरं म्हणतात. मग जावलीचं खोरं इतकं घनदाट जंगल होतं. त्या ठिकाणी आपण गाडी उतरलो गाडीतून, या ठिकाणाला चित्त दरवाजा म्हणतात. चित्त म्हणजे झुंजेचं ठिकाण. तो पहिला दरवाजा चित्त दरवाजा आहे आणि हा बुरुज चढून आलात याला खुबलाडा बुरुज म्हणतात. या बुरुजावरून पहारेकरी पहारा करायचे, टिहलणी करायचे. शिवाजी राजे गडावर जर येत असेल, महाराज येत असतील तर या ठिकाणी भगवा झेंडा फडकवायचे. गडावरच्या सैन्यांना वाटलं पाहिजे की महाराज किल्ल्यावर गडावरती येत आहेत, म्हणून या बुरुजावरून भगवा झेंडा फडकवायचे. हा खुबलाडा बुरुज आहे. ज्या रस्त्याने आता आपण जाणार आहोत या रस्ता ह्या पायऱ्या आता बनवलेत. जुना मार्ग तुम्हाला मी घोडी मार्ग, ज्या रस्त्याने राजे जात होते तो घोडी मार्ग, ती पायवाट मी तुम्हाला वरती गेल्यावर दाखवणार आहे. हे एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये पायऱ्या बनवलेत. पूर्वी पायवाट होती, घोडी मार्ग, घोड्यांचा रस्ता, त्या रस्त्याने महाराज गडावरती जात होते.
गाईडने रायगडविषयी सांगायला सुरुवात केली तशी प्रत्येकाला रायगड पाहण्याची आतुरता निर्माण झाली. लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. आमच्या ग्रुपबरोबर एक अशी व्यक्ती होती, त्यांच्यामुळे आमच्यामध्ये एक प्रकारची ऊर्जा तयार होती. त्यांचं धैर्य पाहून थकलेलं शरीर पुन्हा जोमाने गड सांगायला आमचं मन तयार होत होते.
आता आपण ज्या पायऱ्याने चढून गडावरती आलो, मध्यभागी आलो, तर ह्या रस्त्या ह्या पायऱ्या आता बनवलेत. पूर्वी जो घोड्यांचा रस्ता होता, घोडी मार्ग होता, ज्या रस्त्याने शिवाजी राजे चारशे वर्षापूर्वी गडावर येत होते, तो मार्ग हा आहे. तुम्ही येताना तुमच्या डाव्या साईडला रस्ता लागला, पायऱ्या लागल्या, ह्या पायऱ्या आता बनवलेत. पूर्वी पायवाट होती, फक्त घोड्यांचा रस्ता होता. आपण जिथे गाडीतून उतरलो, चित्त दरवाजातून तो रस्ता निघतो, तो इथे येतो या झोपडीजवळ. पुन्हा इथून हाच रस्ता आहे, इथून आतमध्ये जातो. इथून या झाडातून आता तो रस्त्याने आपण गेलो असतो, पण तो आता लय अवघड आहे, त्याच्यामुळे तो रस्ता अजून बांधलेला नाहीये. हाच रस्ता गडाच्या मुख्य दरवाजाजवळ निघतो, तो म्हणजे महादरवाजा. आपण पुढे गेल्यावर महादरवाजाची माहिती घेणार आहे. पण या रस्त्याने आपण गडावर आलो असतो तर एक नाणे दरवाजा आहे. शिवकालीन पूर्वी नाणे काढल्या बगार कोणाला एंट्री देत नव्हते. आता आपण प्रत्येक ठिकाणी गेलो तर तिकीट काढतो, एंट्री घेतो. तर पूर्वी चारशे वर्षापूर्वी या दरवाजातून एंट्री काढल्याशिवाय कोणाला दरवाजातून एंट्री देत नव्हते, म्हणून या दरवाजाला नाणे दरवाजा म्हणतात. आपण महाराजांच्या राज्याभिषेकचं पोस्टर पाहतो ना, त्या पोस्टरमध्ये बघा एक इंग्रज वकील आहे, तो याच रस्त्याने या दरवाजातून तो नाणे काढून गडावरती आलेला, मग त्या दरवाजाला नाणे दरवाजा म्हणतात. कोजागिरी पौर्णिमाच्या दिवशी हिरा नावाची गवळण या रायगड किल्ल्यावरती दूध विकण्यासाठी आलेली. हिराने दिवसभर गडावरती दूध विकलं, पण गडाचा महादरवाजा कधी बंद झाला तिला कळला नाहीये. या गडाचा पूर्वी एक नियम होता की एकदा दिवस मावळला की नगारखान्यावर सनई चौघडे नगारे वाजवले जात होते, आणि एकदा की नगारे वाजले की गडाचा महादरवाजा बंद करायचे. महादरवाजा बंद झाला, तिथे किल्लेदार होते, त्यांना ती हिरा विनंती करू लागली की किल्लेदार मला खाली सोडा, माझं तानबाल खाली आहे. किल्लेदार म्हणतात एकदा गडाचा दरवाजा बंद झाला कोणाला खाली सोडत नाहीये, पण गडावर राहण्या खाण्याची व्यवस्था करतो, गडावरती राहिली नाहीये. गडाला चारी बाजूला वेढा मारला, म्हणून गडाच्या वरून पश्चिम दिशेला हा जो कडा आहे इथून रात्रीच्या वेळी हिरा उतरली.
ही बातमी महाराजांकडे पोचली का हिरा नावाची गवळण दरवाजेतून न उतरता एक कडा उतरली. तर या गडाचं आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर, हिरोजीनी या गडाचं गॅरंटी पत्र दिलं होतं. ते किल्ल्याचं गॅरंटी पत्र असं होतं की राजे, जोपर्यंत या आकाशामध्ये चंद्र सूर्य तारे आहेत आहेत तोपर्यंत महाराज मी केलेल्या बांधकामाला काही होणार नाही. आणि महाराज एकदा गडाचा महादरवाजा बंद झाला ना तर महाराज तुमच्या आज्ञेशिवाय गडावरून खाली पाणी जाईल आणि महाराज गडावर फक्त हवा येईल, त्याशिवाय गडावरती कोणच येऊ शकणार नाही. तेव्हा महाराज म्हणतात, हिरोजी तुमचं बांधकाम तोडणारी हिरा नव्हे तर ती हिरकणी आहे, तातडीने जा, तो बुरुज तासा बुरुजाला तटबंदी बांधा, तिथे पारा लावा, कड्याचं नाव द्या हिरकणीचा कडा. आणि रोपे शेजारी ज्या गावात तुम्ही मुक्काम केला त्या गावाचं नाव दिलं हिरकणी वाडी.
गडाच्या मध्यावर आलो आणि समोर दिसला तो महादरवाजा. बुलंद बेलाग असे बुरुज, अजून कणखरपणे उभ्या असलेल्या तटबंद्या. रायगडचे वैभव काय आहे याची एक प्रचिती आली. रायगडचे मुख्य प्रवेशद्वार हा महादरवाजा. गडाच्या भिंतीवरून हात फिरवताना अंगावर शहारे येत होते. इतिहास जागा होत होता.
इकडे लक्ष द्या, रायगड किल्ला आता आपण जवळजवळ पंच्याहत्तर टक्के रायगड किल्ला आपण चढून आलो आणि चौदाशे पायऱ्या आता आपण या दरवाजापर्यंत पार केल्या. इथून वरती फक्त सहाशे पायऱ्या आहेत. समोरची लोक बसलेत, तिथे शेवट पायरी आहे, तिथे गेला तर हत्ती तलाव लागणार आहे. आता आपण रायगड किल्ल्याच्या मुख्य दरवाजामध्ये उभे आहात. महादरवाजा आहे. तुम्ही दरवाजा गडाच्या खालून बघा, समोरून तुम्हाला फक्त हे दोन बुरुज बघायला भेटतील, दरवाजा बघायला भेटत नाहीये. जेव्हा आपण दरवाज्यात येतो तेव्हा दरवाजाच्या आतली कमानी बघायला भेटते. त्या कमानीमध्ये आता लाकडी दरवाजा हा दहा वर्षापूर्वी बांधलेला आहे. पूर्वी तसाच तिथे मोठा लाकडी दरवाजा होता. लाकडी दरवाजा होता हा जळून गेलेला आहे. रायगड किल्ल्याच्या समोरच्या बाजूला फक्त तटबंदी आहे. म्हणून दरवाजाचा आकार बघा, नागमोडी सारखा आहे, गोमुखी सारखा आहे. जर दरवाजावर शत्रूंनी चाल करून आला तर आतमध्ये नागमोडी सारखा आहे, समोरचा वेग हा जोरात पडतो, म्हणून दरवाजाचा आकार हा नागमोडी सारखा दिलेला आहे. समोर बुरुज आहेत, जय विजय बुरुजांची नावं आहेत. या जय विजय बुरुजावरून गडाची पहारेकरी पहारा करायची, टिहलणी करायचे. आणि समोर हे झरोखे आहेत, या बारक्या खिडक्या दिसतात, याच्यातून गरम तेल किंवा पूर्वी ठासणी बंदूक वगैरे शत्रूला मारा तिथून करायचे. हा मेन गेट आहे, महादरवाजा. हाच दरवाजा बंद झाला आणि हिरकणी तिथून खाली उतरली.
एकूण दरवाजे गडाला दोन दरवाजे आहेत. हा गडाचा समोरचा दरवाजा आहे आणि गडाचा मागचा दरवाजा म्हणजे वाघ दरवाजा आहे. वाघ दरवाजा म्हणजे संकटकाली वाघ दरवाजातून निघून जाण्याचा मार्ग. जर आपल्यावर एकदा संकट पडलं, गडाचा महादरवाजा जर उघडला, शत्रूंनी फितुरी मुले गडाचा दरवाजा उघडला तर वाघ या दरवाजातून निघून जाण्याचा मार्ग होता. ज्याचं वाघाचं काळीज असेल ना, जो माणूस धाडशी असेल तोच त्या दरवाजातून निघून जाईल, म्हणून त्याला वाघ दरवाजा म्हणतात. मग सोळाशे एकोणनव्वद मध्ये या गडाला मोगलांचा वेढा मारला होता, कारण अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद मध्ये संभाजी राजांना मारलं गेलं आणि तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदला या गडाला मोगलांचा वेढा मारला होता. जुल्फिकार खान त्याचं टोपण नाव होतं इतियत खान. सतत तीन महिने गडाचा गडाला त्याचा वेढा पडला होता. मग फितुरी मुले हा महादरवाजा उघडला गेला आणि त्यावेळी या गडावरती येसुबाई, शाहू महाराज, राजाराम महाराज आणि तारा राणी होत्या. मग येसुबाईंनी काय केलं, राजाराम महाराजांना आणि तारा राणींना वाघ दरवाज्यातून जंजीला पाठवल्या आणि स्वतः येसुबाई शाहू महाराज या गडावरती कैद झाल्या. म्हणून त्या दरवाजाला वाघ दरवाजा म्हणतात. म्हणजे संकटकाली वाघ दरवाजातून निघून जाण्याचा मार्ग हा महादरवाजा आहे. दरवाजाच्या आतल्या ज्या पायऱ्या तुम्ही पाहिल्यात ना दगडाच्या, त्या त्यावेळच्या आहेत चारशे वर्षापूर्वीच्या दगडात कोरलेल्या. आणि ज्या रस्त्याने आता आपण जाणार आहोत हा रस्ता हा पूर्वीचाच रस्ता आहे. त्यावेळी पायवाट होती, फक्त पायऱ्या ह्या आता बांधलेल्या आहेत.
गड जसजसा जवळ येत होता तसा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक विलक्षण आनंद होता. प्रत्येकाची पावले झपाझपा पाय टाकत होते आणि गड जवळ करत होते.
आपण रायगड किल्ल्यावर आता दोन हजार पायऱ्या गडावर चढून आलो. साडेतीन किलोमीटर आपण आता अंतर पार केलं. रायगडच्या एकदम आपण टॉप माथ्यावरती उभे आहात. तुम्ही आता रायगड किल्ल्याची पहिली दिशा लक्षात घ्या. ही गडाची पूर्व बाजू आहे, इकडे भवानीचा कडा आहे आणि पश्चिम दिशेला इकडे हिरकणीचा कडा आहे. आपण जो खालून पाहिला तो पश्चिम दिशेला हिरकणी कडा आणि दक्षिण बाजूला इकडे काळकाईचा खलगा आहे आणि उत्तर दिशेला टकमक टोक आहे. या चारी टोकांमध्ये रायगड किल्ला पायथ्यापासून बाराशे एकरामध्ये आहे. वरचा जो पठार भाग आहे तो शंभर एकरामध्ये आहे. पण आपल्या समोर हे समोर आता तलाव का पाहिली, रिकामा तलाव पाहतो. या तलावाला हत्ती तलाव म्हणतात. चारशे वर्षापूर्वी या ठिकाणी हत्ती आंघोळ वगैरे पाणी प्यायचे.
हत्तीनं आंघोळ करायची जागा, हत्ती आंघोळ करायचे आणि चारशे वर्षापूर्वी हत्तीने आंघोळ केलेलं पाणी ते खराब होत होतं. खराब पाणी बाहेर काढण्यासाठी पूर्वी मोटार लाईट नव्हती. मग त्या तलावाच्या खाली तलाला दगड असायचा, तो दगड बाहेर काढला की खराब पाणी बाहेर निघून जायचं आणि पुन्हा ब-, दगड बसवायचे आणि पुन्हा पावसाळ्यात नवीन पाणी साठवायचं. कारण त्यावेळी हे आताही झरा वगैरे नाही आहे, साठवणी पाणी आहे. या तलावाला हत्ती तलाव म्हणतात. असे गडावर मोठमोठी अकरा तलाव आहेत, त्यापैकी आपण चार तलाव गडावरती पाहणार आहोत. या हत्ती तलाव आहे. या तलावातून, या टाक्यातून जो दगड निघाला तो बांधकामला वापरला. जिथे बघा दगड काढला तिथे मोठा खड्डा तयार झाला. तो खड्डा नंतर भरू शकत नव्हते. खड्ड्याच्या उतारत्या भागाला बांधकाम केलं, त्याला तलावाचा आकार दिला. पाणी अडवा पाणी जिरवा म्हणून या तलावाला हत्ती तलाव म्हणतात. लाखो शिवभक्त रायगड किल्ल्यावर येतात, पण कधी गडावर पाण्याची टंचाई येत नाहीये.
गड माथ्यावर पोचलो. आता खऱ्या अर्थाने गड प्रवासाला सुरुवात होणार होती. पुढच्या भागात गडाचा उर्वरित भाग बघणार आहे.